सेनगाव तालुक्यातील चिंचखेडा शिवारात पूर्णा नदी परिसरातील झुडपात एका तरुणाचा कुजलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. सदर घटनेची माहिती मिळताच सेनगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक मस्के यांच्यासह पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. सदर मयत तरुण हा काही दिवसांपूर्वी पाण्यात वाहून गेल्याची घटना घडली होती. अखेर त्याचा कुजलेल्या अवस्थेत सेनगाव पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या चिंचखेडा शिवारातील झुडपात मृतदेह आढळून आलाय. सदर मयत तरुणाचे नाव सूरज सिद्धार्थ अंभोरे वय वर्ष 20 असून तो परभणी जिल्ह्यातील असल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली असून पीएम करून सदर तरुणाची बॉडी नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आली आहे. तर या घटनेचा तपास सेनगाव पोलिसांच्या वतीनं करण्यात येत आहे. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी केशव अवचार. ताज्या बातम्या घडामोडी बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क 9022978588. गाव, तालुका, जिल्हास्तरीय प्रतिनिधी नियुक्त करणे आहे. इच्छुक असलेल्यांनी त्वरित संपर्क साधावा. मुख्य संपादक नितीन थोरात.
10/2025 रोजी आम्ही पोलीस स्टेशन सेनगाव येथे हजर असताना संदीप पोले राहणार चिंचखेडा या इसमांनी अशी प्राथमिक माहिती दिली की चिंचखेडा शिवारात पूर्णा नदी पात्रामध्ये एक मासा चिटकलेले सापळा असलेले प्रेत दिसून आलेले आहे. त्या अनुषंगानं आम्ही सोबत आमचे अंमलदार पोहेका चव्हाण, वंजारे व असे चालक यांच्या आंबोरे यांच्यासह सदर घटनास्थळी गावात गेलो आणि गावातील सरपंच व सेवक आणि गावातील काही प्रतिष्ठित लोकांसोबत आम्ही त्या ठिकाणी गेलो. तसेच सदरची माहिती माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्रीकृष्ण कोकाटे साहेब यांना देण्यात आली. त्यांच्या आदेशाप्रमाणे आम्ही सदर ठिकाणी जाऊन व फॉरेन्सिक टीमला सुद्धा त्या ठिकाणी बोलावून आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांना सुद्धा पाचारण करून नमूद घटनास्थळी नदीपात्रामध्ये गावापासून साधारणतः 2 किलोमीटर ते 2.5 किलोमीटर खाली पात्रात त्या ठिकाणी एका झुडपांमध्ये अटकलेले एक प्रेत आम्हाला दिसून आले. त्या ठिकाणी जवळ जाऊन आजूबाजूला निरीक्षण केले व तर ते सांगडा असलेले आणि त्यामध्ये मांस असलेले एक प्रेत होते. ते प्राथमिकदृष्ट्या पाण्यात वाहून आलेले आणि त्या जाळ्यामध्ये फसलेलं ते प्रेत होतं. त्याला आम्ही आजूबाजूला पूर्ण बघून प्रेताची बारकाईने पंचासमक्ष पाहणी केली असता प्रेतावर एक स्लीव बनियन ज्यावर मध्यभागी असा NIKE इंग्लिशमध्ये नमूद असलेलं होतं. त्या अनुषंगानं आम्ही प्रथमदर्शनी आजूबाजूचे सर्व जे पोलीस स्टेशन आहे, जसे की रिसोड पोलीस स्टेशन असेल, जिंतूर पोलीस स्टेशन असेल व परभणी पोलिसांना माहिती दिली. तर त्यांनी अशी माहिती दिली की 22/9/2000 25 रोजी येलदरी डॅम्पवर एक मुलगा त्यांच्या मित्रासह पोहण्याकरिता आला होता. त्यांनी उडी टाकली होती, तर तो तेव्हापासून अद्यापर्यंत मिळून आलेला नाही. आणि त्या अनुषंगाने आम्ही त्यांच्या घरच्यांना माहिती दिली आणि घरचे तिथे हजर आल्यानंतर प्राथमिकदृष्ट्या तर त्यांनी ती प्रेत ओळखण्यास नकार दिला होता. परंतु त्यानंतर जेव्हा त्या बनेनीवरील जो NIKE जे अक्षर होतं ते लाल अक्षरामध्ये लिहिलं मध्यभागी, त्यावरून आम्ही परत त्यांचे इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती जे फोटो अपलोड केलेले होते त्याच्या मित्रांना ते आम्ही शेअर केले आणि त्याच्या एका मित्रांना अशी माहिती दिली की सदर बनेन आम्ही दोघांनी परभणीमध्ये एकत्र विकत घेतलेली होती आणि एक फोटो काढलेला आहे. तो फोटो सुद्धा आम्ही त्यांच्याकडून मागवला आणि त्या फोटोच्या आधारे जेव्हा मग त्यांच्या वडील आणि त्यांचे चुलत भाऊ नातेवाईकांना दाखविला तेव्हा त्यांनी ती बॉडी आहे असल्याचं ओळखलं. अशा प्रकारे त्या जे बॉडी आहे त्यांची ओळख पटली आणि ओळख पटल्यानंतर त्यांनी नाव सांगितलं की त्या इसमाचं नाव आहे सूरज सिद्धार्थ आंबोरे, वय 20 वर्ष, राहणार दिग्रस, तालुका जिल्हा परभणी. आणि त्यानंतर ओळख पटल्यानंतर आम्ही वैद्यकीय अधिकारी यांच्या समक्ष जाग्यावरच बॉडीचे PM वगैरे करून सदर जी बॉडी आहे त्यांना नातेवाईकांच्या स्वाधीन केली. अशा प्रकारे त्यांची ओळख पटवण्यात आली. धन्यवाद.